आता आपण बोर्डवरती एक गणित लिहिले, बरोबर? याच्या आधी आपण काय कॅलेंडरची उदाहरणं कशी सोडवायची बघितले, पण आपण शॉर्टमध्ये आणि लॉंग दोन्ही मेथडनी बघतोय. गणित काय आहे? 12 फेब्रुवारी 2014 रोजी सोमवार असेल तर 1 ऑगस्ट 2014 रोजी कोणता वार असणार? म्हणजे 12 फेब्रुवारीपासून आपल्याला 1 ऑगस्ट 2014 पर्यंत काय काढायचे आहे? दिवस काढायचे. आता फेब्रुवारी महिना आहे म्हणजे आधी काय करायचं? 2014 हा लीप वर्ष आहे का पाहायचा. 2014 हा लीप वर्ष आहे का रे? 2014 म्हणजे शेवटच्या दोन अंकाला 4 ने भाग जातो का? दोनच्या चारच्या पाड्यामध्ये 14 येतं का? नाही. म्हणजे 2014 हा लीप वर्ष आहे का? नाही. म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्ये किती दिवस असणार आहे? 28 दिवस असणार आहे. आता याच्यामध्ये या गणितात येणारे महिने लिहून घ्या. वाटलं तर फेब्रुवारी बघा, फेब्रुवारी महिना आलाय, मार्च आला, एप्रिल आलाय, मे, जून, जुलै आणि ऑगस्ट, एवढे महिने आले, बरोबर? मग सांगा फेब्रुवारी महिन्यामध्ये किती दिवस इथं घ्यायचे आहेत आपल्याला? 12 दिवस इथं दिलेले आहेत. 12 फेब्रुवारीचा दिवस आपल्याला माहिती आहे सोमवार आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये किती दिवस आहेत? 28 आहेत, कारण लीप वर्ष नाहीये. मग 12 दिवस गेले 28 मधले तर किती राहतात? किती राहतात?
8.
8 राहतात. 28 मधनं 12 गेले, 28 मायनस 12 किती होतात? 16 होतात का? बरोबर. त्यानंतर मार्च महिना किती दिवसाचा असतो? 31. एप्रिल
30.
30, मे जून जुलै आता ऑगस्ट 31 घ्यायचं का?
31. 30. 31.
नाही.
नाही.
आपल्याला किती तारखेचं काढायचं आहे? एक. म्हणजे ऑगस्ट मधला फक्त एकच दिवस घ्यायचा. आता एवढ्यांची बेरीज करून मग आपल्याला 7 ने भागायचंय. पण याची बेरीज मोठी होती की नाही? आणि जर बेरीज मोठी झाली, बघूया आपण ते पण करूया. 6 1 7 8 9 10, 10चा 0, हातचा 1 आला, 1 2, 2 आणि 3 5, 8 9 10 11 12 13 14 15 16 17, म्हणजे इथं 170 दिवस होतात. मग या 170 दिवसाला आपल्याला काय करायचंय? 7 ने भाग घालायचंय. हा भागाकार केला तरी तेच उत्तर येणार. पण आपण शॉर्ट मेथडमध्ये कसं केलंय, इकडे आपण एक चार्ट लिहिलाय की नाही, इकडे महिने लिहिले, त्यानंतर इथं महिन्यातले दिवस लिहिलेत आणि इकडे बाकी लिहिली. ही बाकी कशी काढली आपण? जर जानेवारी महिन्यामध्ये 31 दिवस असतील, प्रत्येक 7 दिवसानंतर तोच वार रिपीट होणार आहे. मग 31 ला आपण 7 ने भागलं तर बाकी किती उरते? 3. कारण 7 चौक 28 होतात, म्हणजे 28 पर्यंत आपल्याला गरज नाही, आपल्याला उत्तर काढण्यासाठी बाकीची गरज आहे, म्हणजे 3 बाकी उरते. मग इथं बघा 16 दिवस आहेत, 16ला 16 दिवस असेच लिहून घ्या. 31 दिवस आले तर किती बाकी उरते?
3. 30 आली तर 2, कारण 7 चौक 28 होतं आणि 2 उरतात. 31 आलं तर 3, 30 आलं तर 2, 31 आलं तर 3 आणि हा एकचा एक घ्यायचा. किती होतात? तर 6 आणि 3 9, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. 20ला 0, हातचा आले 2, 2 आणि 1 3. मग आता बघा, हे 170ला 7नी भाग घालणं सोपं आहे की 30ला भाग घालणं सोपं आहे? मग आता काय करायचं, या 30ला 7नी भागा. किती? 30च्या 7च्या पाढ्यात 30 येतं का?
नाही.
मग कितीचा भाग बसेल?
7 4 28.
हा, 7 4चा 28, म्हणजे 7 चौक 28. बाकी किती उरते? 2. आता या बाकीनुसार आपण काय करत असतो? उत्तर. 2 बाकी आली, फेब्रुवारीच्या नंतर ऑगस्ट येतं, म्हणजे महिना पुढे जातोय, म्हणजेच वार 2 दिवसांनी काय करायचा? पुढे करायचा. इथं दिलेला वार कोणता आहे? सोमवार.
सोमवार.
त्याच्यानंतर 2 दिवस घ्या, मंगळवार आणि बुधवार. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे?
बुधवार.
बुधवार. कोणाकोणाचं उत्तर आलेलं आहे बुधवार?
माझं.
आलं ना?
हा.
समजलं कसं सोडवायचं? तुम्ही 170ला जरी 7 न भाग घालवला तरी बाकी 2च उरणार आहे. फक्त काय होईल, कॅल्क्युलेशन हे थोडंसं लांब होईल आणि मग त्यामध्ये आपला वेळ जाईल. पण स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये आपल्याला वेळ वाचायचा की नाही? मग या पद्धतीनं सोडवायचं, काही अवघड नाही. जर 31 दिवस असतील तर डायरेक्ट 3 घ्यायचं आणि 30 दिवस असतील तर 2 घ्यायचं. समजलं सर्वांना? ओके.